नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले आज जबरदस्त विषय घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीला कोणीतरी जाणून बुजून धक्का लावत आहे. माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले, माता अहिल्याबाई होळकर यांनी त्याग करून या महाराष्ट्र घडवलाय. आपलं जीवन त्यागलंय या महाराष्ट्र घडवण्यासाठी, संस्कृती जपण्यासाठी. आणि ही संस्कृती कोणीतरी जबाबदार नागरिक जाणून बुजून बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. मागच्या 1-2 महिन्यापूर्वी योगा दिवस होता आणि योगा दिवसाच्या निमित्त महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री DevendraFadanvis यांच्या धर्मपत्नी AmrutaFadanvis ह्या त्या सार्वजनिक कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्यांनी कसे कपडे परिधान करायचे, काय बोलायचं, हा सर्वस्व त्यांचा अधिकार आहे आणि तो त्यांना संविधानाने दिलेला आहे. पण त्याच घटनेमध्ये कलम 294 आहे आणि कलम 294 काय सांगतोय ते आपण एक सेकंदात बघणार आहोत. कलम 294 नुसार जर बघितलं, सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य केल्यास आणि अश्लील कपडे घालून इतरांना त्रास दिल्यास भारतीय दंडविधान IPC च्या कलम 294 अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो, ज्यामध्ये 3 महिन्यापर्यंत कैद किंवा दंड किंवा दोन्हीची शिक्षा होऊ शकते. तसेच भारतीय न्याय संहिता BNS च्या कलम 296 अंतर्गत देखील अशा प्रकारच्या कृत्यासाठी शिक्षा होऊ शकते. आणि मी माननीय DevendraFadanvis साहेब यांना विनंती करतो, त्यांनी पुढच्या 8 दिवसामध्ये आमच्या ताई म्हणजे AmrutaFadanvis मॅडम यांनी महाराष्ट्राची 8 दिवसात पुढच्या माफी मागावी, कारण ही संस्कृती खूप जपलेली संस्कृती आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी काय घालावं, कोणते कपडे घालावे, काय बोलावं, हा सर्वस्व त्यांचा विषय आहे. पण सार्वजनिक ठिकाणी जर त्या आमच्या संस्कृतीला धक्का लावणार आहेत किंवा तुमच्याकडून काही चुकून अशा गोष्टी घडत आहेत आणि त्या वारंवार घडत आहेत, त्यावेळी मी जेव्हा योगा दिवस होता तेव्हा मी बघितलं, शॉक झालो आणि अनेक महाराष्ट्रातली लोकांनी त्यांना ट्रोलिंग केलं, पण तो चर्चेचा विषय झाला, मी दुर्लक्ष केलं, जाऊ द्या ताई एकदा चुकले असतील, आपण नंतर बघूया आपल्याला काय करायचं, पुढच्या वेळेस सुधारतील. पण आताही GanpatiVisarjanaचा कार्यक्रम झाला, आणि नंतर जो कचरा साफ करण्याची मोहीम नगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आली होती, त्यामध्येही जर अगोदर ताईंना कोणी जर बोललं असतं, कोणी माफी मागायला लावली असती तर ताई चुकल्या नसत्या. पण त्या कार्यक्रमाला फिल्म अभिनेते अक्षय कुमारजी पण होते आणि अक्षय कुमारजी समोर आपण महाराष्ट्राने अनेक व्हिडिओ बघितले. आता या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत ताई कशा वागल्यात. आज त्यांचे कपडे आपण बघू शकता, त्यांचे कपडे बघण्या योग्य नाहीये आणि पूर्ण महाराष्ट्राला त्याचा त्रास झालाय. आपल्या घरात छोट्या छोट्या मुली आहेत, मुलं आहेत शाळेचे, त्यांच्यावरही परिणाम झाला. वयोवृद्ध माणसं आहेत त्यांच्यावरही परिणाम झाला. कारण मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे प्रथम नागरिक आहेत आणि त्यांच्या धर्मपत्नी जर असे कपडे घालत असेल तर नक्कीच त्यांचं अनुकरण आपल्या आया बहिणी करतील आणि महाराष्ट्राची संस्कृती याला धक्का लागू शकतो. तर आपण बघू शकता, ज्यावेळेस आपली महाराष्ट्राची लाडकी लेक गौतमी पाटील यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यावेळी देवाभाऊंच्या अनेक लाडक्या बहिणी, त्या आमच्याही लाडक्या बहिणी आहेत समाजसेविका, त्यामध्ये अनेक मोठे नावं आहेत, पण आमच्या कोणत्याही ताईचं नाव घेऊन मी त्यांना बदनाम करू इच्छित नाहीये. त्यावेळी त्यांनी आमच्या गौतमी पाटील ज्या पोटासाठी नाचत होत्या आणि चुकून त्यांच्याकडून एक हावभाव झाला आणि त्यांना पूर्ण महाराष्ट्राची माफी मागायला लावली. जर आमच्या गरीबाच्या लेकीला जर तुम्ही माफी मागायला लावली आणि देवाभाऊ हे तुमच्या सुपीक डोक्यातलीच आयडिया आहे, तुमच्या आयडिया काय काय आहेत ते मी पुढे बोलणारच आहेत. तर त्या आमच्या गौतमीताई पाटील यांनी जर माफी मागितली, त्या एक सर्वसाधारण नागरिक आहे, त्यांच्यासाठी जर योग्य कायदा असेल तर तुमच्यासाठी पण तोच कायदा लागू होतो. आज मुख्यमंत्र्यांच्या मिसेस असल्यामुळे अमृताताई यांना कोणी बोलू शकत नाही, पण ताई तुमचा लहान भाऊ म्हणून त्याच हक्काने मी तुम्हाला बोलतोय, तुम्हाला महाराष्ट्राची माफी पुढच्या 8 दिवसात मागावीच लागेल. तुम्ही 8 दिवसात माफी मागितली नाही तर मी स्वतः रीतसर संगमनेरमधून संगमनेर पोलीस स्टेशनला तुमच्यावरती कलम 294 आणि कलम 296 नुसार कारवाई करण्यासाठी अर्ज देईल आणि तो अर्ज मला संगमनेर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनला घेण्याचा अधिकार नाही, आपल्याला SP ला द्यावा लागेल नगरला. मी स्वतः SP साहेबांकडे जाईल, आयजींकडे जाईल आणि मुंबईलाही पण तो अर्ज मी पोच करेल पोस्टाने. आणि जर याच्यामध्ये जर देवेंद्र भाऊ यांनी पत्नीवर कारवाई होताना जर काही म्हणजे सरकारी कामात अडथळा निर्माण केला तर मुख्यमंत्री साहेब तुमच्यावर पण मी ती कारवाई करेल. कारण 25 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, जे महामानव आहेत, ज्यांच्यामुळे घटना आपल्याला मिळाली, त्या विद्वान व्यक्तीने दूरदृष्टीने एक वाक्य बोललं होतं, एक वेळ अशी येईल की राजकारणी विकल्या जातील.
माध्यमही आपली भूमिका विसरतील आणि जे काही उद्योजक आहे तेही आपले रस्ते बदलतील, पण ही घटना वाचवण्याचं कार्य माझे सर्वसाधारण नागरिक, सामान्य नागरिक करतील आणि त्याच सामान्य नागरिकामधून हा भारत संभाजीराजे भोसले येतोय. आणि जर पुढच्या 8 दिवसात अमृताताईंनी माफी मागितली तर लहान भाऊ म्हणून त्यांच्या हातून राखी बांधून घेईल आणि जर नाही मागितली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल. हे झालं एक काम. देवा भाऊ, तुमचा अभ्यास करण्यासाठी मला बराच वेळ गेला आणि अभ्यास केल्याशिवाय मी काहीच बोलत नाही. देवा भाऊ, जर आत्ता एक सुज्ञपणाने आपण माफी मागितली नाही तर पुढच्या एका वर्षामध्ये आपल्या मुख्यमंत्री पदावर नसाल याची गॅरंटी मी देतो. कारण आपण आमची तलवारीची ताकद पण बघितली. जेव्हा तलवार होती शिवछत्रपती शिवाजी महाराज भोसले यांच्या हातात भवानी, आपण आमची शिक्षणाची ताकद पण बघितली. जेव्हा शिक्षक होते महात्मा ज्योतिबा फुले, आपण आमची पेनाची ताकद पण बघितली. जेव्हा पेन होता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात. आणि आता बारी आहे जुबान की ताकद. आता हा शेर मी मराठीमध्ये केलाय, तसा तो माझाच शेर आहे आणि मी हिंदीमध्ये बोलतो. तलवार की ताकद तो आपने देखी जब तलवार भवानी थी हमारे शिव छत्रपति शिवाजी राजे भोसले जी के हाथ में. शिक्षक की ताकद भी आपने देखी जब शिक्षक थे महात्मा ज्योतिबा फुले. कलम की ताकद तो आपने देखी जब कलम थी बाबा साहब के हाथ में. और अब बारी है जुबान की ताकद, जुबान रहेगी मेरी और टार्गेट रहोगे आप. आणि मुख्यमंत्री साहेब, विश्वासाने सांगतो, पुढच्या एका वर्षामध्ये आपण मुख्यमंत्री पदावर नसाल. त्याचं कारण आपल्या सुपीक डोक्यातून अनेक आयडिया आलेल्या आहे. आपण सपोज एक उदाहरण देतो, जर एखादी गोरगरिबाची मुलगी असती किंवा एखाद्याची मिसेस असती आणि ती जर बंद खोलीमध्ये एखाद्या मुस्लिम समाजाच्या मुलासोबत डान्स करत असती तर आपण सांगितलं असतं लव जिहादचं प्रकरण आहे. पण ज्यावेळी आपली धर्मपत्नी स्वतः एका बंद रूममध्ये मूड बनाली या गाण्यावरती नाचते, आपण व्हिडिओ याच्यानंतर बघणारच आहात, आणि त्यावेळेस कुठलाही लव जिहाद होत नाही, कुठलंही काही होत नाही. आणि मला अभिमान वाटतो, मी कुठल्याही पक्षाचं काम करत नाही, मला कुठल्याही पक्षाचं घेणं देणं नाहीये, कारण सर्व पक्ष एकाच माळेचे मणी आहेत. पण ज्या सोनिया गांधी ताई आहेत, मॅडम आहेत, त्या परदेशी आहेत आणि त्या भारतात आल्यानंतर त्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मस्त साडी घालतात. म्हणजे एक परदेशी व्यक्ती जर असं आपल्या भारतात येऊन संस्कृतीचा एवढा अभिमान बाळगू शकते, तर आपल्या महाराष्ट्राचं तुम्ही भूषण आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुमची धर्मपत्नी जर अशा पद्धतीचे कपडे घालत असेल तर त्याचा मोटिव्ह आम्ही काय घ्यायचा? आणि म्हणून त्यांनी सुधारलं पाहिजे.
आता इंग्रज जेव्हा भारतातून जाणार होते तेव्हा ते बाबासाहेबांना भेटले आणि त्यांनी एक खंत व्यक्त केली, बाबासाहेब तुम्हारा ये भारत बहुत अच्छा कंट्री है, बहुत खूबसूरत कंट्री है, लेकिन इसके ऊपर एक दाग लगा हुआ है और वो दाग है जातीवाद का. मित्रांनो, जातीवाद आपल्यात लावून दिलेला आहे, पिढ्यान पिढ्यांचा जातीवाद आलाय आणि याच्यामुळे आपलं खूप नुकसान होतंय. आज आरक्षण, आपण आरक्षणाचाही मुद्दा आज ताजा आहे. आरक्षणाचा मुद्दा इतका ताजा असताना जातीवादाचंही भांडणं चालू आहे आणि देश लुटण्याचं काम चालू आहे. जे खरं आरक्षण आपल्याला पाहिजे ते आपल्याला माहित नाही, आपलं आरक्षण कोण लुटतंय. एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो, त्याच्यामुळे तुमचे डोळे उघडतील. माझे तर उघडले, कारण मी रोज स्टडी करतो, रात्री 2-2:30 वाजेपर्यंत मी अभ्यास करत असतो. आज जे मुख्य सचिव आहेत, जे केंद्रात काम करतात, जे योजना बनवतात, ते IAS अधिकारी असतात आणि त्याच्यामध्ये पण एक कोठा असतो का कोणते अधिकारी किती भरले पाहिजे. त्याचं उदाहरण आहे, ते तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघणारच आहे. विभाग आहे राष्ट्रपती वाणिज्य आणि त्याच्यामध्ये पदं आहेत, एकूण पदं आहेत 49. त्यापैकी त्या ब्राह्मण लोकांसाठी तिथं 7 जागा शिल्लक आहेत, म्हणजे 7 जागांचा कोटा आहे, पण त्या ठिकाणी 45 ब्राह्मण समाजाचे IAS अधिकारी भरलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच ठिकाणी अनुसूचित जाती जमाती SC ST यांचे एकूण 11 अधिकारी असायला हवेत, त्या ठिकाणी फक्त आहेत 4. आणि OBC, त्याच्यानंतर यादव, पटेल, मराठा यांचे 25 IAS दर्जाचे अधिकारी तिथं असायला पाहिजे नव्हते, तिथं आहे 1. अशा पद्धतीने जवळपास हे 18 सचिवालय आहेत आणि ते प्रमुख सचिवालय आहे, तिथूनच आपल्या देशाचा कारभार चालतो. ते ठरवतील तेच प्रस्ताव मान्य होतात, त्यांच्याच हातात आहे काय करायचं काय नाही करायचं. आणि अशा प्रत्येक ठिकाणी आरक्षण लुटलेलं आहे. त्यामध्ये बघा दुसरं जे आहे उपराष्ट्रपती सचिवालय, तिथं एकूण पदे आहेत 7, त्यापैकी ब्राह्मण समाजाला पाहिजे 1 ते 2, पण त्याच्यावरती 7 जागा त्यांच्या आहेत. दुसऱ्या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती SC ST तिथं 2 जागा असायला हव्यात, पण तिथं आहे 0. त्याच्यानंतर OBC Maratha Yadav Patel इथं 4 जागा असायला होत्या, तिथं आहे 0. अशा पद्धतीने जवळपास त्या ठिकाणी टोटल अधिकारी सगळ्या विभागाचे 7839 आहेत, पण त्या ठिकाणी फक्त ब्राह्मण समाजाचे असायला हवे होते 176, पण त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाचे आहेत 6948, म्हणजे जवळजवळ 89% सचिवालयातलं जे मुख्य सचिवालय आहेत तिथलं 89% आरक्षण हे ब्राह्मण समाजाने लुटलेलं आहे. त्यांना फक्त तिथं 15% जागा होत्या, पण त्यांनी 89% जागा घेतल्या. याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आणि ह्या जागा आपण स्वतः सगळ्यांनी जागरूक झालं पाहिजे. आपण हे कसे काय तुम्ही इथं भरती झाले याच्यावरती खरा मुद्दा विचारला पाहिजे. पण आपण एका छोट्याशा आरक्षणासाठी आपण एकमेकांमध्ये भांडत आहोत, जातीवादावरती भांडत आहोत आणि हे मोठे मोठे टार्गेट करत आहेत. यांनी अनेक एफड्या तोडून करोडो रुपयांचा निधी लुटलेला आहे. त्याच्यानंतर अदानी अंबानी यांच्या नावावरती अनेक प्रॉपर्ट्या करून दिलेल्या आहेत आणि आज हे महाराष्ट्राला गुजरातच्या खाली म्हणजे विकत आहेत. जवळपास गुजरातला आपला महाराष्ट्र विकल्यात जमा आहे. आणि आज आपले जे आहेत त्यांचाही एका एकाचा ठरून ठरून गेम केला जातो. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आज मराठांमध्ये एक दमदार आमदार म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्यांचं आदराने नाव घेतलं जातं, ते आमच्या जवळचेच आहे विखे साहेब म्हणून. तर विखे साहेब हे डायरेक्टली दिल्लीत जाऊन भेटायला लागले, तर त्यांचाही योग्य पद्धतशीरपणे कार्यक्रम केलेला आहे. देवाभाऊ खूप हुशार आहे, त्याबद्दल मला त्यांचा अभिमान वाटतो. त्यांनी त्यांचा असा कार्यक्रम केला का त्यांनी इलेक्शनमध्ये एका व्यक्तीला पाडलं तर त्यांना इकडं सभापती पद दिलं. दुसरं उदाहरण बघा, आत्ता मराठा आरक्षण देण्यासाठी उपसमिती नेमली आणि त्या उपसमितीचं त्यांना अध्यक्ष केलं आणि त्यांना अध्यक्ष देऊन त्यांच्याकडून आता मराठा आरक्षणाचं GR त्यांच्या हस्ते दिला, पण त्यांनाही अभ्यास करायला वेळ भेटला नाही. आणि आता भविष्यात आपल्याला लवकरच कळेल का मराठा आरक्षण हे चुकीच्या पद्धतीचा हा GR आहे आणि त्यावेळेस परत आंदोलन वगैरे करावं लागेल. पण तोपर्यंत विखे साहेबांना आज टार्गेट करण्यासाठी इकडे गुणरत्न सदावर्ते हे पण DevendraFadanvis साहेबांचे जवळचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं आणि त्यांना थंड करण्याचं काम आज चालू आहे. असं देवाभाऊ ज्यांना ज्यांना टार्गेट करायचं त्यांनी पवार साहेबांना सोडलं नाही, कोणालाच सोडलं नाही. हा एकटा माणूस आज पूर्ण महाराष्ट्राला पुरून उरला आहे आणि खरंच त्यांना त्यांचं कौतुक करावं असं मला वाटतं. पण साहेब कोणीतरी आपला स्टडी करतंय, एक सर्वसामान्य नागरिक जरी असलो तरी आपल्या दोघांमध्ये जेव्हा समोरासमोर असं चर्चा होईल तेव्हा तुम्हाला कळेल आपल्या दोघांमध्ये किती कोण हुशार आहे आणि कोणाला जास्त अभ्यास आहे. कारण मी रात्री 2:30 वाजेपर्यंत स्टडी करतो, तुम्ही किती करता माहिती नाही, पण तुम्ही जे आता तोडा फोडा आणि राज्य करा ही जी नीती तुम्ही वापरताय ही नीती चुकीची आहे साहेब. तुमच्याकडे टॅलेंट आहे, ते टॅलेंट जर योग्य ठिकाणी तुम्ही लावलं असतं तर महाराष्ट्राचा विकास खूप पुढे गेला असता. आज लोकांना आरक्षणाची गरज नाहीये, पण तुम्ही शिक्षण फ्री करा ना. तुम्ही जर शिक्षण फ्री केलं तर आज कोणालाही आरक्षणाचं कोणी मागणारही नाही. पण तुम्ही ज्या चुकीच्या योजना दाखवताय, लोकांना जो लोभ दाखवताय, आम्हालाच लुटताय, इकडं कधी म्हणता गॅस फ्री घ्या, त्याचे रेट वाढवले, सगळं असं तुम्ही जे लुटायचा कार्यक्रम चाललाय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देतात, पण त्याच्या अगेन्स्ट तुम्ही अनेक सगळ्या गोष्टींचे रेट वाढवले आणि ते पैसे परत आमच्याकडूनच घेतात. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर एका राजाच्या दरबारामध्ये एक भाकरी आणणारा माणूस होता. भाकरी होती 5 रुपयाला, पण त्या राजाने सांगितलं, भाऊ तू 30 रुपये कर आणि नंतर 10 रुपये कमी कर, तरी लोक खुश होतील. आणि अशा पद्धतीने तुमचं चालू आहे. हे जास्त काळ टिकणार नाही साहेब. ज्यावेळेस आम्ही तरुण लोक एकत्र येऊ त्यावेळेस आपल्याला पळता भुई थोडी होईल. आणि आपल्या डोक्यात अनेक आयडिया येतात. जातीवादासाठी आपण आता इलेक्शनच्या अगोदर मागे विधानसभेच्या शहरांचे नावं बदलण्याचा विचार केला, अभिमान वाटला, औरंगाबादचं संभाजीनगर केलं, पण तो आमचा इतिहास आहे. औरंगाबाद म्हणजे जिथं आपण म्हणतो ना कबड्डीमध्ये हा बाद झाला, तिचा औरंगाबाद बाद झालाय म्हणजे औरंगजेब तिथून दिल्लीत गेला नाही, बाद झालाय, एक्सपायर झालाय. आणि तो इतिहासाला पुरावा लागतो. तुम्ही आमचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला तरी हरकत नाही. तुम्ही औरंगाबादचं संभाजीनगर केलं, अभिमान वाटला. अहमदनगरचं अहिल्यानगर केलं, अजून अभिमान वाटला. पण DevendraFadanvis साहेब, जर तुम्हाला शहरांचे नाव बनवायचा एवढा पुळका असेल ना, तर तुमच्या सुपीक डोक्यामध्ये हे का नाही आलं? ज्या शिवनेरीवरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं, त्या पुण्याला तुम्ही शिवबानगर नाव देण्याची कल्पना तुमच्या डोक्यात नाही आली? ज्या माता जिजाऊंनी या स्वराज्याला घडवण्याचं स्वप्न बघितलं, त्या मुंबईला तुम्हाला मा जिजाऊ नगर करावंसं नाही वाटलं? कारण ते तुम्ही करणार नाही, कारण तुमच्यावरती पण कोणीतरी आहे आणि तुम्ही कोणाच्या तरी हातातला मोहरा बनून आहात. जर एक वर्षामध्ये या तुमच्या वागण्यात जर बदल नाही झाला तर गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही मुख्यमंत्री नसणार. त्याचं कारण असणार भारत संभाजीराजे भोसले. आणि पुढच्या 8 दिवसात तुम्ही तुमच्या धर्मपत्नीला महाराष्ट्राची माफी मागायला सांगितली नाही तर त्याचे परिणाम तुम्हाला बघायला भेटतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.